ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला टिकणारे आरक्षण देऊन मराठा समाजावरील अन्याय दूर केलाय. याबाबतचे विधेयक मंगळवारी बोलवण्यात आलेल्या विशेष एक दिवसीय अधिवेशनात सर्वानुमते संमत करण्यात आलाय. या घटनेचा आनंद व्यक्त करण्यासाठी कल्याण पूर्व शिवसेनेच्या वतीने काटेमानिवली नाका येथे जल्लोष करण्यात आला. गेली अनेक वर्षे संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह विविध मराठा संस्था संघटनांच्या माध्यमातून आंदोलनं चालू आहेत. याचाच परिणाम म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन आणि अन्य कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण देणारच अशी शपथ घेतली होती. मंगळवारी विधानसभेच्या दोन्ही सभागृहात पारित झालेल्या मराठा आरक्षणाच्या विधेयकामुळे आता मराठा समाजाला स्वतंत्रपणे शासकीय नोकरी तसेच शिक्षणात दहा टक्के वेगळे असे आरक्षण मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या शपथपूर्तीचा आनंद व्यक्त करण्यासाठी कल्याण पूर्व शिवसेना शाखेच्या वतीने या जल्लोष सोहळ्यात ढोल ताशांच्या गजरात नागरिकांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आलाय. या सोहळ्यात उपजिल्हा प्रमुख रमाकांत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या जल्लोष कार्यक्रमात जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, विभाग प्रमुख मनोज बेळमकर, विष्णू गवस, बाळा पिंगळे, महिला शहर संघटक पुष्पा ठाकरे, माजी नगरसेविका माधुरी काळे, साबू चेरियन, कल्याण धुमाळ, विभाग प्रमुख दशरथ सरोदे, जितेंद्र शिर्के, विशाल पावशे यांच्यासह कल्याण पूर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सर्व मंत्री या मंडळाने, या आपल्या सरकारने मराठासाठी मराठा आरक्षण देण्यासाठी कित्येक वर्षापासूनचा हा जो प्रश्न होता तो प्रश्न मार्गी काढलेला आहे. आजच अधिवेशनामध्ये तो पारित केलेला आहे आणि मराठ्यांना जे आरक्षण हवं होतं ते आरक्षण आपल्या सरकारनी, मुख्यमंत्री एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांनी ते दिलेलं आहे. आणि यानिमित्त आम्ही कल्याण पूर्व शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आनंदोत्सव साजरा करतोय आणि आम्ही आवाहन करतोय सगळ्या मराठ्यांना की आपण घराघरामध्ये दिवाळी साजरी करा, घराघरामध्ये गोडधोड करा की आज आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे, आपल्या मुलाबाळांना आरक्षण मिळालेलं आहे, त्यांना शिक्षणासाठी, त्यांच्या नोकरीसाठी आरक्षण मिळालेलं आहे, त्याचा आपण आनंद साजरा करा. आम्ही सगळ्यांना, संपूर्ण मराठा समाजाला आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो शिवसेना कल्याण पूर्व शहराच्या वतीने आणि आमच्या मुख्यमंत्री साहेबांना, संपूर्ण मंत्रिमंडळाचे देखील आभार व्यक्त करतो की आपण या मराठ्यांना आरक्षण दिलात म्हणून.
महाराष्ट्रामध्ये दोन हजार सतरापासून मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सत्तावन्न मोर्चे या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुका तालुक्यात काढण्यात आले आणि अनेक प्रकारच्या विघ्न येऊन सुद्धा मराठा आरक्षणाला हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये ते मिळाला. त्यावेळी सुप्रीम कोर्टात सांगितलं होतं की मागास आयोगाचा निकष केल्याशिवाय तुम्हाला आरक्षण भेटू इच्छित नाही. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी मागास आयोग नेमून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे टाकलं आणि आज तुम्हाला त्याचं फळ दिसत असेल की महाराष्ट्र विधानसभेमध्ये एकमताने मराठ्यांना दहा टक्के आरक्षण शैक्षणिक आणि नोकरीच्या विषयात मंजूर करण्यात आलेलं आहे आणि हा फार मोठा ऐतिहासिक असा मराठ्यांचा विजय आहे आणि या विजयाचं संपूर्ण श्रेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ते छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी वचन दिलं होतं संपूर्ण भरसभेमध्ये, त्या वचनाचं त्यांनी पालन केल्याबद्दल समस्त मराठा समाज आज एकनाथ शिंदे साहेबांचं आणि जरांगे साहेबांचं सुद्धा ऋणी आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.